Audio Jungle.
दोन वेळा जे उमेदवार आले होते त्यांना मी दोन वेळा निवडून दिलंय आणि तिसऱ्यांदा तुम्ही इथे आलेले आहे. धनुष्यबाणावरच आम्ही निवडून दिलेला आहे. उमेदवाराच्या निवडीसाठी नव्हे तर विजयासाठी भरवलेला हा मेळावा आहे. नव्या मुंबईमध्ये येईल त्याचं आम्ही स्वागत करतो. गोड बोलायने आपल्याला गोड बोललं काम एक सुद्धा नाही केलं. फसवणारे येतात, फसून जातात. नव्या मुंबईकर सहज फसला जातो.
ठाणे लोकसभा महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना कोळी महासंघाचा जाहीर पाठिंबा देण्यासाठी विधान परिषद आमदार रमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली तसेच माजी नगरसेवक तानाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तळवली नवसील नाका या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले, माजी महापौर सुषमा दंडे तसेच कोळी महासंघातील विविध मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमावेळी आपल्या मनोगतामध्ये आमदार रमेशदादा पाटील यांनी एक खंत व्यक्त करत मागील खासदारांनी कोळी समाजाचे कोणते कामे मार्गी लावली, आपल्या कोळी महासंघाचा पाठिंबा हा महायुतीचा उमेदवाराला असेल असे सांगितले.
धनुष्यबाणाला मतदान केलेलं आहे. यावेळेस सुद्धा आम्ही धनुष्यबाणालाच मतदान करणार आहोत आणि तिसऱ्यांदा मतदान करतो आणि नरेश म्हस्केजींना मदत मतदान करणार आहोत आणि चांगल्या मताने ते नवीन मुंबईत येणार आहेत, निवडून येणार आहेत आणि आमच्या कोळी समाजाचा निश्चित त्यांना पाठिंबा जाहीर केला. आज सगळे लोक उपस्थित होते आणि सगळ्यांनी हा पाठिंबा जाहीर केलेला आहे. गोडबोले खासदार आहेत, ह्यांनी ते दहा वर्षात काय काम केलं या सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि आता आमचे नरेशजी म्हस्के आहेत, त्यांचं काम बघा जाऊन पुढे, कारण आमचं युतीचं आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आम्ही सर्वजण मिळून हे काम करत आहोत आणि शासनामध्ये, केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचं आहे, म्हणून म्हस्के साहेबांना इथून निवडून आणणं हे आमचं सर्व सर्वांचं कर्तव्य आहे आणि हे आम्ही कर्तव्य बजावणार आहोत.
तर माजी नगरसेवक तानाजी पाटील यांनी आपल्या मनोगतात माजी खासदार हे नवी मुंबईत फिरकलेच नाही असे सांगितले.
निश्चितच नरेश म्हस्के साहेब निवडून येण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी यांचे आम्ही हात बळकट करण्यासाठी आज आम्ही रमेशदादा पाटील यांच्या माध्यमातून आज ह्या तळवली विभागामध्ये मेळावा घेतलेला आहे आणि नरेश म्हस्के साहेब निश्चितच मोठ्या फरकाने निवडून येतील याची आम्ही तुम्हाला गा-, ग्वाही देऊ शकतो. कारण इथला, इथला मतदार जो आहे, इथला जो मतदार आहे तो आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही म्हस्के साहेबांच्या पाठीशी आहोत, आम्ही शिंदे साहेबांच्या पाठीशी आहोत, आम्ही मोदी साहेबांच्या पाठीशी आहोत. इथला उत्कर्ष करण्यासाठी आम्ही नरेश म्हस्के साहेबांना निवडून देण्यासाठी आम्ही उरलेले चार पाच दिवस आहोत ते अहोरात्र झटणार आहोत आणि निश्चितच हा विजय आपल्या पारड्यात पडणार आहे. बरोबर आहे, गेली दहा वर्ष आम्ही ज्यांना, हा, ज्यांच्या खांद्यावर ह्या नव्या मुंबईची धुरा दिली होती, निश्चितच त्यांनी कुठल्याच गावागावामध्ये विकास केला नाही आणि नव्या मुंबई शहरामध्ये त्यांचा वि-, त्यांनी विकासाची काहीही, अ, धास्ती धरली नाही. फक्त गोड बोलायचं आणि इकडे तिकडे भटकायचं बस. कुठल्याही गावाला, कुठल्याही नगराला, कुठल्याही झोपडपट्टीला, कुठल्याही चाळकरी मंडळीला त्यांनी व्हिजिट दिलेली नाही आहे. तो फक्त मतदानासाठी गोड बोलून फ-, फसवण्यासाठी तो इथे येतो आणि जातो, हेच त्याचं काम आहे. म्हणून या वेळेला ते निवडून येणार नाही.
यावेळी आपल्या मनोगतात त्यांनी आघाडीच्या उमेदवाराला टीका करत नरेश म्हस्के हे कोण आहेत हे जनतेला माहीत आहे असे सांगितले.
पाहताय सर्व समाज घटक, स्थानिक भूमिपुत्र, कोळी, कोळी बांधव, आगरी बांधव, सर्व समाज घटक महायुतीला पाठिंबा देत आहेत. सर्वजण वाट पाहत आहेत नरेंद्र मोदी साहेबांची पंतप्रधानांची हॅट्रिक कधी होणार, कारण हा देश आपल्याला सुजलाम आणि सुफलाम करायचा आहे, जगामध्ये आपल्याला महासत्ता करायची आहे आणि त्याकरता हिंदुस्थानची एक ओळख निर्माण करण्याकरता नरेंद्र मोदी साहेब यांचं नेतृत्व या हिंदुस्थानाला हवं आहे आणि त्या, त्यासाठी सर्वजण महायुतीच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. मी, मी काही खासदारांवरती टीका केलेली नाही आहे, मी फक्त सत्य गोष्टी सांगितल्या. ओळख काय आहे, चार चार तास कार्यकर्त्यांना वाट बघा बघणारा खासदार, कारण त्यांनी माझ्यावर नौखा म्हणून असं काहीतरी टीका केली म्हणून मला भाषणात कळलं, तरी त्यांची अजून ओळख मी लोकांना सांगितली नाही आहे. त्यांची ओळख जेव्हा मी लोकांना सांगेल तेव्हा खरी ओळख लोकांना कळेल, कारण लोक त्यांना ओळखून आहेत. माझी ओळख हे माझ्या पाठीमागे असणारे पदाधिकारी आणि कार्यकर्ते. रमेश दादा माझ्यासाठी या ठिकाणी येतात, कार्यकर्त्यांचा मेळावा लावतात की ज्यांनी दोन वेळा त्यांच्यासाठी मेळावा लावला होता ते आज रमेश दादा माझ्यासाठी या ठिकाणी मेळावा लावतात. ही माझी ओळख आहे. सांगू शकता की अकार्यक्षम आहेत की कार्यक्षम आहेत. आज त्यांच्या मागे पन्नास कार्यकर्ते सुद्धा येत नाहीयेत, जमा होत नाहीयेत. भास्कर जाधवांच्या सभेला चाळीस माणसं असतात, जे जेव्हा रॅलीमध्ये येतात तेव्हा दहा कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे येत नाहीत. तेव्हा जर ते कार्यक्षम असते तर त्यांच्या मागे माणसं असती, त्यांच्या मागे पदाधिकारी असते. आज त्यांच्याबरोबर कोणीही नाही, याच्यावरनं त्यांची कार्यक्षमता लोकांसमोर आलेली आहे.
कोळी महासंघाच्या या सभेला स्थानिक नागरिक व कोळी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांनी उमेदवार नरेश म्हस्के यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत.